नमस्कार. दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपल्या शिवनेरी ट्रेकरच्या वतीने हा अत्यंत आनंदाचा आणि सगळ्यांच्या उत्सुकतेचा पोपटीचा महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि आता आपण ही व्हेज पोपटी भरणार आहोत सरांच्या मार्गदर्शनाखाली, मंगेश सरांच्या. हा आहे भांबुर्डीचा पाला, जो पोपटीमध्ये अत्यंत आवश्यक असा असतो. हा एक आयुर्वेदिक मेडिसिन प्लांट आहे, ज्यामध्ये वातासाठी खूप उपयोगी होतो. आणि पोपटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण मडक्यामध्ये ह्या लेअर लावतो. ह्या पाल्यामध्ये वाताच्या जो आजार आहे वाताचा, त्याच्यासाठी त्या अत्यंत उपयोगी आहेत. आणि म्हणूनच आणि त्याला एक मिंट सारखाच फ्लेवर देखील आहे आणि तो फ्लेवरही ह्या सगळ्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरतो. तर ही पोपटी लावण्याची पद्धत, हे मडकं आहे. या मडक्यामध्ये जनरली पोपटी जी कोकणातनं संपूर्ण महाराष्ट्रात गेली पोपटी, ती हा पोपटीचं हे आहे. आणि हे मडक्यामध्ये आता आपण भांबुर्डीचा पहिला पाल्याचा थर लावून द्यायचा. त्यानंतर आपण त्याच्यात सर्व बाजूने कव्हर झालं पाहिजे ते. भांबुर्डीचा पाला लावल्यानंतर व्हेज आणि नॉन व्हेज अशा दोन प्रकारच्या पोपटी असतात. आता आपण ही व्हेज पोपटी लावत आहोत. याचा भांबुर्डीच्या पाल्याचा थर दिल्यानंतर हे मोठं मीठ आहे, जाडं मीठ म्हटलं जातं, हे आपण याच्यात टाकायचं. मीठ टाकल्यानंतर ज्या पोपटीमध्ये अत्यंत आवश्यक अशा ज्या शेंगा म्हटल्या जातात, या शेंगांशिवाय पोपटीला चवच येत नाही. जशी भांबुर्डीचा पाला आवश्यक आहे, तशा ह्या तुरमुड्यावाल्याच्या शेंगा आहेत आणि त्या गावरान असतील तर अधिक चांगल्या. आणि ह्या आपल्याला गावरान वालाच्या शेंगा उपलब्ध झालेल्या आहेत. सर, अजून टाका थोड्या. वालाच्या शेंगांचा थर झाल्यानंतर आपण बटाटा आणि रताळी, ही ऑर्गेनिक एकदम छान रताळी आणि बटाटा आहे. आता आपण रताळ्याचा थर देतो याच्यामध्ये.
हे व्हेज पोपटी नाही?
हा, ही व्हेज पोपटी आहे.
पनीर पण असं बघा.
हो, पनीर सर याच्यात लावते मी, त्या केळीच्या पानात बांधून ठेवते.
व्हेज वाल्यांना नॉनव्हेज चालत नसेल तरी नॉनव्हेज वाले व्हेज खाऊ शकतात.
नाही, नाही, त्या
ह्यात काही म्हणजे.